मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रावरून वाक्य तयार करणे भाग 4 पाहणार आहोत. यामध्ये चित्राचा वापर करून वाक्य बनवायचं आहे. चला तर मग, चित्र आहे घर. घर आणि घर या शब्दाचा वापर करून वाक्य बनवूया. हे घर आहे. हे घर आहे. घराचा वापर करूनच आपण अजून एक वाक्य बनवूया. घर माझे घर आहे. वाक्य होईल माझे घर आहे. पुढचं चित्र आहे पहा झाड. झाड. हे झाड आहे. हे झाड आहे. झाड. आणखी एक वाक्य पाहूया झाडाचं. झाड छान आहे. झाड छान आहे. सिंह. सिंह. हा सिंह आहे. हा सिंह आहे. सिंह यावरूनच आपण आणखी एक वाक्य बनवूया. सिंह जंगलात राहतो. सिंह जंगलात राहतो. त्यानंतरचं चित्र आहे पहा सूर्य. सूर्य. हा सूर्य आहे. हा सूर्य आहे.
सूर्य यावरूनच आपण आणखी एक वाक्य बनवूया. सूर्य सकाळी उगवतो. सूर्य सकाळी उगवतो. त्यानंतर आहे चंद्र. चंद्र. चंद्रावरून अगोदर सोपं वाक्य बनवूया. हा चंद्र आहे. हा चंद्र आहे. चंद्र. चंद्रावरून आपण दुसरं वाक्य बनवूया. चंद्र रात्री दिसतो. चंद्र रात्री दिसतो. चेंडू. पुढचं चित्र आहे चेंडू आणि सोपं वाक्य होईल, हा चेंडू आहे. हा चेंडू आहे. दुसरं वाक्य बनवूया. चेंडू छान आहे. दुसरं वाक्य तयार होईल, चेंडू छान आहे. पुढचं चित्र आहे पहा आंबा. हा आंबा आहे. हा आंबा आहे. यावरून आपण अजून एक वाक्य बनवूया. आंबा आंबा गोड आहे. वाक्य होईल, आंबा गोड आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.